I News.
Baglan तालुक्यात स्थानिक आमदार विकास निधीतून सारधे नामपूर वाघळे येथे आमदार दीपिका संजय चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटने करण्यात आली. बागलाण तालुक्यातील मोसम पट्ट्यातील सारधे येथे आमदार दीपिका चव्हाण यांच्या स्थानिक विकास निधीतून गाव अंतर्गत रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामास सोमवारी सुरुवात करण्यात आली. आमदार दीपिका चव्हाण यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी आमदार संजय चव्हाण, जिल्हा परिषद सभापती यतीन पगार, जिल्हा परिषद सदस्य कान्हू गायकवाड, पंचायत समिती सदस्य कल्पनाताई सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार दीपिका चव्हाण यांनी सारदेवासियांच्या सहकार्याबद्दल मनपूर्वक ऋण व्यक्त केले. ग्रामस्थांच्या मागणीनुसार गावातील दोन महत्त्वपूर्ण रस्त्यांची कामे हाती घेण्यात आल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. ग्रामस्थांकडून आणखी एका रस्त्याच्या कामाची आग्रही मागणी झाल्याच्या पार्श्वभूमीवर आगामी काळात ही मागणीही पूर्णत्वास नेली जाईल असे आश्वासन यावेळी आमदार चव्हाण यांनी दिले.
त्यांनी पण बरेच आपले प्रश्न सांगितले की काही काही योजना आहेत त्या इथपर्यंत पोहोचत नाही आणि सरपंच साहेबांचा जो निधी, सरपंच ताईंचा जो निधी अडकलेला दोन लाख रुपये, तर त्यासाठी सुद्धा आपण काहीतरी प्रयत्न करावा. तसेच काकांनी सांगितलं आमच्या काही ज्या काही योजना आहेत त्यासुद्धा आमच्या गावापर्यंत पोहोचल्या पाहिजे. हे तितकंच खरं आहे की ज्या योजना असतात त्या राबवल्या जात नाही, तर त्या योजना व्यवस्थित राबवल्या जातील याची मी दक्षता घेईल. आणि सांग सांगितलं काकांनी की तुम्ही काहीतरी शेतकऱ्यांसाठी आवाज उठवा, आपल्या ज्या योजना आहेत त्याचं आपण नियोजन करावं. तरी मी आपले सगळ्यांचे जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचं काम करेल. आणि सांगितलं दोन गल्ल्यांचं आपण काँक्रिटीकरणासाठी आपण निधी दिला, तिसऱ्या गल्लीसाठी सुद्धा आपण निधी द्यावा, त्याचा सुद्धा मी प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी बोलताना माजी आमदार संजय चव्हाण यांनीही पहिल्या निवडणुकीपासून सारदेवासियांनी केलेल्या पाठराखणबाबत गौरवोद्गार काढले. पहिल्या पंचवार्षिकला ग्रामस्थांच्या मागणीनुसार राम मंदिरासाठी सभागृह बांधण्यात आले आणि आज त्याच सभागृहात हा कार्यक्रम होत असल्याचेही माजी आमदार चव्हाण यांनी स्मरण करून दिले. गावाच्या चोहोबाजूने येऊन मिळणाऱ्या सर्व रस्त्यांची कामे लवकरच हाती घेण्यात येणार असून गावाला अधिकाधिक विकास कामे देण्यासाठी कटिबद्ध असल्याचेही शेवटी माजी आमदार संजय चव्हाण यांनी सांगितले. गावातील ज्येष्ठ नागरिक छबू देवरे यांनी ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी कर्मचारी नसल्याने ग्रामस्थांना होणाऱ्या गैरसोयीबाबत उपस्थितांकडे नाराजी व्यक्त केली. गावातील आरोग्य कर्मचाऱ्यांची पदे लवकरात लवकर भरून ग्रामस्थांची गैरसोय दूर करण्याची मागणीही यावेळी देवरे यांनी केली. त्याबाबत बोलताना जिल्हा परिषद सभापती यतीन पगार यांनी आगामी मेगा भरतीनंतर संबंधित सर्व पदे भरण्यात येणार आहेत, त्यानुसार सारदे येथील आरोग्य अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात येईल असे आश्वासन दिले.
दुसरी गोष्ट राहिला आरोग्य सेविकाचा प्रश्न मला आल्या आल्या एक दोन जणांनी सांगितला. गेल्या दहा वर्षापासून कुठल्याही भरती आतापर्यंत झालेली नाही.
त्याच्यामध्ये अनेक लोक रिटायर होऊन गेले. नाही तर पूर्वी बघा प्रत्येक गावाला नर्स ही परमनंट असायची आणि आता आपल्याकडे जी संख्या आहे तिच्यामध्ये शंभरच्या आसपास नगर आपलं आरोग्य सेविका कमी आहेत पूर्ण जिल्ह्यामध्ये. म्हणून आपण एका आरोग्य सेविकडे सेविकेकडे तीन तीन गावं दिलेली आहेत. म्हणजे तिने दोन आठवड्यातनं दोन दोन दिवस कव्हर करायचे आहेत. त्याच्यामुळे आता ही जी मेगा भरती आपल्याकडे सुरू होते तिच्यामध्ये आरोग्य सेविका आपल्याकडे नवीन भरती होणार आहे आणि त्या भरतीमध्येच आपल्याला आता त्या बा नर्सेस देणं शक्य आहे. तरी तत्राप मी आजच्या आज त्याचा तपास करतो इथून गेल्या गेल्या आणि
दादा, तसं तशी सवड करायचीच नाही आहे. आम्हाला अर्जंट नर्स दिली पाहिजे.
पुढलं बोल द्या ना मला.
हां,
आता इथून गेल्या गेल्या मी फोन करतो आणि जसंही मला जितक्या तातडीने इथं न आरोग्य सेविका उपलब्ध करून देता येईल तितक्या तातडीने आपण आरोग्य सेविका उपलब्ध करून देऊ.
सवड काढू नका तुम्ही.
आज या हा गट जरी आमचा नसेल परंतु आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी मला आमंत्रित करून दोन दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
नामपूर येथे जिल्हा परिषदेचे शिक्षण व आरोग्य सभापती यतीन पगार यांच्या विकास निधीतून जॉगिंग ट्रॅकचे आमदार दीपिका चव्हाण यांच्या हस्ते विधिवत भूमिपूजन करण्यात आले. याचे उद्घाटन सभापती यतीन पगार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार संजय चव्हाण, माजी सभापती अशोक सावंत, भाजपा नेते अण्णा सावंत, पंचायत समिती सदस्या कल्पना सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्या सुनीता पाटील, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष मुरलीधर अलई, सचिव पोपटराव वाघ आदींसह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. आमदार दीपिका चव्हाण व यतीन पगार यांनी दिलेल्या निधीतून केलेल्या कामांबद्दल ज्येष्ठ नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
आजच्या कार्यक्रमात आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाला, नामपूर ज्येष्ठ नागरिक संघाला सुरुवातीला दीपिकाताई चव्हाण यांनी त्यांच्या आमदार निधीमधून स्वच्छतागृह हे बांधून दिलं. त्याच्यानंतर हे जे आज मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणचं जॉगिंग टँक हे जिल्हा परिषद बांधकाम आपलं आरोग्य शिक्षण विभागाचे सभापती यांनी हे जॉगिंग टँकचं काम त्यांच्या हस्ते आज भूमिपूजन झालेलं आहे.
शिक्षण आरोग्य सभापती.
ते काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्याच्यानंतर सर्वांनी या कामात लक्ष घालून ज्येष्ठांसाठी ज्या काही विविध योजना असतील त्या योजनांचा लाभ त्या ज्येष्ठांना जास्तीत जास्त देण्यात यावे एवढीच मी माझी या प्रसंगी.
तसेच स्वामी समर्थ केंद्रात सभामंडपाचे उद्घाटन आमदार दीपिका चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. या सभामंडपासाठी संजीवनीताई गिरासे यांची आग्रही मागणी होती. ती मागणी आज पूर्णत्वास जात असल्याचा आनंद नामपूरकरांसह मला निश्चित होतोय, असे भावनिक उद्गार आमदार चव्हाण यांनी काढले. या सभामंडपाचा उपयोग मंदिरातील सेवेकऱ्यांना निश्चित होईल असा विश्वासही चव्हाण यांनी व्यक्त केला.
नामपूर शहराचा विस्तार पाहता बऱ्याच दिवसांपासून सटाणा शहराच्या धर्तीवर वैकुंठ रथाची मागणी होत होती. तेरा लाख रुपये खर्च करून नामपूर शहरासाठी वैकुंठ रथ घेण्यात येत असून नामपूर ग्रामपंचायतीने रथाची देखभाल दर महिन्याला करून घ्यावी असा विचार मांडून वैकुंठ रथ सरपंच अशफाक पठाण, ग्रामविस्तार अधिकारी केशव इंगळे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी गावातील ग्रामस्थ व नागरिक उपस्थित होते.
नामपूरमध्ये काही उद्घाटनं या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी त्या ठिकाणी स्वच्छतागृह, जॉगिंग ट्रॅक आणि स्वामी समर्थ मंदिराच्या सभामंडपाचं त्या ठिकाणी लोकार्पण आज झालं. आणि याचबरोबर नामपूर गावाचा वाढता विस्तार या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपली जी काही अनेक दिवसापासूनची मागणी होती की आम्हाला पण सटाणा शहरासारखं त्या ठिकाणी वैकुंठ रथ जर दिला आमदार निधीमधून तर आमच्या गावाची चांगली सोय त्या निमित्ताने होऊ शकते, अशी मागणी मग अशफाक पठाण असतील, अशोक दादा असतील यांनी सातत्याने त्या ठिकाणी केली. आणि जवळपास तेरा लाख रुपयाची ही टाटाची गाडी त्या ठिकाणी आज या ठिकाणी तयार होऊन नामपूरकरांसाठी एक ती सेवेत दाखल होते असं म्हटलं तरी वावकं ठरणार नाही. नामपूरच्या बाबतीत या ठिकाणी अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अण्णा सावंतांनी पण आपल्या भाषणातून काही मुद्दे या ठिकाणी उपस्थित केले. कुठलंही काम करत असताना ते निरपेक्ष भावनेने त्या ठिकाणी जर केलं तर त्याला लवकरात लवकर मान्यता पण त्या ठिकाणी मिळत असते. आणि म्हणून आपल्या नामपूर गावचा केटी वेअरचा विषय असेल किंवा इतर जे काही पाणी पुरवठा योजनांच्या संदर्भातला विषय असेल, ही कामं करणं लोकप्रतिनिधींचं त्या ठिकाणी आद्य कर्तव्यच असतं. त्याच्यामुळे आपण ज्यांना निवडून देतो त्यांच्याकडून ही कामं आपल्याला सगळ्यांना अपेक्षित असतात. आणि म्हणून नामपूर शहराच्या कायमचा पाणी प्रश्न सुटावा यासाठी आपण ती काही पाणी धर हरणबारी धरणातून एक योजना त्या ठिकाणी प्रस्तावित करतो आहोत. ती जर योजना झाली तर आपला नामपूरचा अजून जो काही विकासाचा वेग आहे तो निश्चितपणे वाढणार आहे. पाणी ही एक आता मोठी समस्या आहे. दुष्काळामुळे किंवा सातत्याने प्रत्येक वर्षी पावसाचं जे काही प्रमाण आहे ते कमी होत व्हायला लागलेलं आहे. आणि मग पाणी जर त्या ठिकाणी आपल्याला मिळालं तर आपल्या या शहराचा, आपल्या या गावाचा विकास त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. आम्ही सटाणा शहरासाठी सुद्धा पुनद धरणातून थेट पाईपलाईनचा त्या ठिकाणी प्रस्ताव दिला, त्यालाही आता अंतिम टप्प्यात कामाची सुरुवात त्या ठिकाणी होईल अशी एकंदरीत परिस्थिती आहे. अशा सगळ्या दुष्काळी परिस्थितीमध्ये पाण्याचा थेंब अन थेंब वाचवण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी एकजुटीने प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि पाणी राहिलं तरच मनुष्य जीवन त्या ठिकाणी जिवंत राहू शकतं अशी एकंदरीत परिस्थिती असते. आणि म्हणून या सगळ्या कामांसाठी शासन स्तरावर सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न करावे लागतात. आज जरी राज्यामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं जरी सरकार असलं तरी सार्वजनिक स्वरूपाच्या कामांना कुठलंही सरकार त्या ठिकाणी आडवं येत नाही, हा माझा त्या ठिकाणी अनुभव आहे. आणि म्हणून सार्वजनिक स्वरूपाच्या ज्या काही योजना असतील, ज्या काही जी काही कामं असतील त्याला राज्यातल्या आणि केंद्राच्या शासनाला निधी त्या ठिकाणी द्यावाच लागतो. अण्णांनी सांगितल्याप्रमाणे निवडून आल्यानंतर कुठलाही लोकप्रतिनिधी हा एका पक्षाचा त्या ठिकाणी राहत नाही, हे जरी खरं असलं तरी त्या ठिकाणी प्र शासन स्तरावर निधी आणण्यासाठी ह्या कार्यकाळामध्ये जो काही अनुभव मला त्या आम्हाला त्या ठिकाणी आलेला आहे तो निश्चितपणे काही चांगला नाही. कुठेतरी विरोधी पक्षामध्ये काम करत असताना आपल्या पक्षाचा तो प्रतिनिधी नाही म्हणून त्या ठिकाणी थोडंसं मापदंडामध्ये म्हणा किंवा निधी मिळवण्यासाठी खूप प्रयत्न त्या ठिकाणी करावे लागतात. परंतु चांगलं काम राहिलं तर त्या ठिकाणी शासकीय अधिकारी सुद्धा मदत करत असतात, त्याच्यामुळे ही कामं त्या ठिकाणी होत होत आहेत. आज या वैकुंठ रथाच्या माध्यमातून एक चांगलं गाडी आपल्याला या ठिकाणी, वाहन आपल्याला नामपूर ग्रामपंचायतीला त्या ठिकाणी देण्या आमदार निधीमधून देण्यात आलेली आहे. सटाणा शहरामध्ये हे हा वैकुंठ रथ जो आहे तो आम्ही आजूबाजूच्या पाच दहा किलोमीटरच्या गावांना लागला तर त्या ठिकाणी अत्यल्प भाडं घेऊन त्या ठिकाणी सटाणा नगरपालिका त्या ठिकाणी ती गाडी देत असते. कारण माणूस आपलं आयुष्य जगल्यानंतर प्रत्येकाचा शेवट हा ठरलेला आहे, मृत्यू हा सगळ्यांचा ठरलेला आहे, पण शेवटचा दिवस गोड व्हावा अशा पद्धतीने त्याचा जो काही अंत्ययात्रा असते, शेवटची यात्रा जी असते ती यात्रा सुद्धा चांगली त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. ह्या चांगल्या भावनेतून हा वैकुंठ रथ त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि अनेक गावांमध्ये आपण पाहतो की इथं नाशिक शहरासारखं नाशिक महानगरामध्येही अशाच वाहनांमधून त्या ठिकाणी अंतिम यात्रा त्या ठिकाणी होत असते. आजकाल लोकांना अत्यंत धावतं युग त्या ठिकाणी झालेलं आहे. शहरामध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. मोठमोठ्या शहरांमध्ये कोणता माणूस केव्हा जन्म घेतो आणि केव्हा मृत्यू पावतो हे सुद्धा त्या ठिकाणी कळत नाही, परंतु अजूनपर्यंत ग्रामीण भागामध्ये ही प्रथा परंपरा त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून आज या वैकुंठ रथाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीला हा रथ आमदार निधीमधून देण्यात आलेला आहे. या रथाची देखभाल त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्हावी, वर्षानुवर्ष हा वैकुंठ रथ टिकावा यासाठी ग्रामपंचायतीने त्यासाठी एक प्रशिक्षित ड्रायव्हर त्या ठिकाणी ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्याची देखभाल जी आहे ती दर महिन्याला त्या ठिकाणी करावी. फार.
I News.